हर घर नल से जल उपलब्ध करून देण्यासाठी जल जीवन मिशन ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या अंतर्गत जिल्ह्यात एक हजार एकशे चौसष्ट कामे सुरू करण्यात आली असून तीनशे पस्तीस कामे पूर्ण झाली आहेत.
जलजीवन मिशन संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, कार्यकारी अभियंता वाघमारे तसेच सर्व यंत्रणा प्रमुख आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील जलजीवन मिशन संदर्भातील कामांचा आज आढावा घेण्यात आला. जिल्ह्यात जलजीवन मिशनची अकरा एकशे एकसष्ट एक हजार एकशे चौसष्ट कामे सुरू करण्यात आली. त्यापैकी सहाशे पस्तीस कामांची भौतिक प्रगती झाली आहे, अशी माहिती बैठकीत देण्यात आली आहे. त्यासाठी सर्व विभागांनी आपापसात समन्वय राखावा, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग विभाग, पाटबंधारे विभाग, महावितरण, ग्रामविकास विभाग व इतर विभागांचे अधिकारी उपस्थित होते.